नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला आमच्या आगरी पद्धतीतील हिरव्या वाटणातील लिव्हर पेटा म्हणजेच कलेजी पेठा बनवून दाखवणार आहे. चला तर त्याची कृती बघून घेऊया. इथं कलेजी पेठा बनवण्यासाठी मी इथं कलेजी आणि पेटा घेतलेला आहे. हे बारीक कट करून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तुम्हाला पाहिजे त्या साईजमध्ये तुम्ही कट करून घ्या. तर पहिल्यांदा तर मी इथं वाटण तयार करत आहे. त्याच्यासाठी मी इथं लसूण घेतलेला आहे, आलं, हिरवी मिरची आणि भरपूर अशी कोथिंबीर घ्यायची आहे. आता हे मी खलबत्त्यामध्ये ठेचून घेते. तुमच्याकडे खलबत्ता नसेल तर तुम्ही मिक्सरमध्येही हे वाटून घेऊ शकता. आता वाटण तयार झालेलं आहे. आता मी इथं खोबऱ्याचं वाटण तयार करते. तर खोबऱ्याच्या वाटणासाठी मी खोबरं भाजून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये अख्खे गरम मसाले घातलेले आहेत, बडीसोप, धने, चक्री फूल, जावेत्री, मोठी वेलची, लवंग आणि मिरी ते मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे. आता इथे एका पॅनमध्ये मी तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये घालायचं आहे हिरवं वाटण. हे वाटण आपल्याला तेलावर छान असं परतवून घ्यायचं आहे. आता याच्यात आपण कोणताही मसाला किंवा लाल तिखट घालणार नाही आहोत. जो काही तिखटपणा येणार आहे तो मिरचीमध्येच येणार आहे. तर तुम्ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग याच्यात मिरची कमी जास्त करू शकता. तर ही आपली पेस्ट छान अशी परतली गेलेली आहे. याच्यामध्ये मी पाव चमचा हळद घातलेली आहे. आता ही हळद ही आपल्याला या मसाल्यामध्ये छान अशी परतवून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये घातलेला आहे मी लिव्हर पेटा. तुम्ही लिव्हरचं किंवा पेठ्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता इथे मी लिव्हर कमी घेतलेला आहे, पेठा जास्त घेतलेला आहे. तुम्हाला जसं आवडतं तेवढं तुम्ही लिव्हर किंवा पेटा घेऊ शकता. आता हा लिव्हर पेटा मसाल्यामध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. आता व्यवस्थित मिक्स केलं की झाकण देऊन ठेवायचं. चार ते पाच मिनिटानंतर मी झाकण काढलेलं आहे. तुम्ही बघू शकता याला पाणी सुटलेलं आहे, त्याच्यामुळे वरून पाणी वगैरे घालायची गरज नाहीये. याला जो पाणी सुटतो ना त्याच्यातच लिव्हर पेटा व्यवस्थित शिजला जातो. आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पुन्हा याच्यावर झाकण देऊन ठेवायचं आहे. आता मी झाकण काढलेलं आहे. पुन्हा मी हे ढवळून घेते. आता हा आपला लिव्हर पेटा शिजलेला आहे. लिव्हर शिजायला जास्त वेळ लागत नाही, पण पेटा शिजायला थोडासा वेळ लागतो. त्याच्यामुळे लिव्हर पेटा दोन्ही व्यवस्थित शिजले की त्याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला चवीनुसार मीठ. इथे मी एक चमचा धणेपूड घालत आहे, पाऊण चमचा जिरे पावडर घातलेली आहे आणि हे खोबऱ्याचं वाटण, त्याच्यामध्ये ऑलरेडी गरम मसाले होतेच. आता हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
सर्व व्यवस्थित असं मिक्स झालं की आपल्याला याच्यावर पुन्हा झाकण देऊन ठेवायचं आहे. आता दोन ते तीन मिनिटात मी झाकण काढलेलं आहे. आता पूर्ण लिव्हर पेटा शिजायला मला वीस ते पंचवीस मिनिटं लागली. तर तुम्ही बघू शकता आपला मस्त असा लिव्हर पेटा तयार झालेला आहे. हा लिव्हर पेटा तुम्ही भाताबरोबर, भाकरीबरोबर, इवन पावाबरोबरही खाऊ शकता. मस्त असं टेम्पटिंग दिसत आहे. तर तुम्हाला आजचं माझं हे हिरव्या वाटणातील लिव्हर पेट्याची रेसिपी कशी वाटली? जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.